गंभीर गुन्ह्यातील सराईत हद्दपार आरोपी खंडणी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना सराईत आरोपी संदेश उर्फ काळ्या सुधाकर पगारे हा मेळा बस स्टँड येथे येणार असल्याची माहिती मिळताच खंडणी विरोधी पथकाने सापळा रचून ताब्यात घेतलं. सदर आरोपीच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आरोपी हद्दपार असल्याने विनापरवाना शहरात मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत, पोलीस उपनिरीक्षक फिलिप सगले, दिलीप भोये, महिला पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव यांनी केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.